नमस्कार, मी Bhumika Thombre. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्रेन वेव्ह नेव्हिगेट कशा करायच्या हे सांगणार आहे. जेव्हा आपण मेडिटेशन करतो तेव्हा आपण आपल्या ब्रेनच्या ऑटोनॉमिक सिस्टममध्ये एंटर करतो, म्हणजे आपण जास्त सजेस्टेबल असतो आणि आपण आपल्या पुढे जे नेहमीचे जे चॅलेंजेस असतात, जी आपली सवय असते सर्व्हायवल मोडमध्ये जगायची, त्यामधून आपल्याला बाहेर पडायला मदत होते. आणि यामधून बाहेर पडायला जी गोष्ट मदत करते त्याचं थोडक्यात उत्तर आहे ब्रेन वेव्ह. एकदा का जर तुम्ही या डिफरंट स्टेट कुठल्या आहे ते शिकलात आणि तुम्ही ओळखायला लागला की तुम्ही कुठल्या स्टेटमध्ये आहात, तर मग तुम्ही स्वतःला ट्रेन करू शकता की एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये कसं जायचं आणि ब्रेन वेव्ह पॅटर्न कसं अप अँड डाऊन करायचं. ऑफकोर्स याला काही प्रॅक्टिस लागते, पण हे पॉसिबल आहे. तर मग चला आपण अजून एक्सप्लोर करूया आणि शिकूया याच्याबद्दल. जेव्हा न्यूरॉन्स एकत्र येतात किंवा जेव्हा न्यूरॉन्स एकत्र फायर होतात तेव्हा ते चार्ज एलिमेंट्स एक्सचेंज करतात आणि तेव्हा ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस करतात आणि याच फील्ड्स मेजर केल्या जातात ड्युरिंग ब्रेन स्कॅन. मनुष्यामध्ये सेव्हरल मेजरेबल ब्रेन वेव्ह frequencies असतात आणि जेवढ्या स्लोवर ब्रेन वेव्ह स्टेटमध्ये आपण असणार तेवढ्या आपण सबकॉन्शियस माइंडच्या इनर वर्ल्डमध्ये असणार. आता आपण slowest to fastest brain wave क्रमाने जाणून घेऊया. त्यामध्ये पहिली येते डेल्टा. ह्याला टोटली अनकॉन्शियस स्टेट असं म्हणतात. ह्यामध्ये आपण गाढ झोपेत असतो, अशा अवस्थेमध्ये आपली बॉडी रिपेअर होत असते. दुसरी येते थीटा. ही अशी स्टेट आहे की ज्यामध्ये आपली बॉडी झोपलेली असते पण आपलं माइंड हे जागं असतं. आणि तिसरी येते अल्फा. ही क्रिएटिव्ह इमॅजिनेटिव्ह स्टेट आहे ज्यामध्ये मोस्टली आपण व्हिज्युअलायझेशन करतो. बीटा ह्याला म्हणतात कॉन्शियस थॉट, ज्यामध्ये तुमचं कॉन्शियस माइंड जास्त जागृत असते. आणि अजून एक स्टेट आहे गामा, ह्याला एलिव्हेटेड स्टेट ऑफ कॉन्शियसनेस म्हणतात. या अवस्थेमध्ये तुमच्यामध्ये खूपच अवेअरनेस असतो आणि तुमचं कॉन्शियस माइंड खूपच जागृत असते. आता आपण मोस्टली ज्या स्टेटमध्ये नेहमी असतो ह्या स्टेट आपण आता जाणून घेऊया. त्याच्यामध्ये पहिली स्टेट येते बीटा. ही आपली रोजची जागृत अवस्था आहे. ही अशी अवस्था आहे ज्यामध्ये आपल्याला आपल्या सेन्सेसपासून काही इन्फॉर्मेशन मिळते, त्याप्रमाणे आउटर वर्ल्ड आणि इनर वर्ल्डमध्ये मिनिंग येतो. बीटा ही मेडिटेशनसाठी बेस्ट स्टेट नाही आहे, कारण तेव्हा आपण बीटामध्ये असतो तेव्हा आउटर वर्ल्ड हे मोर रिअल असतं आपल्यासाठी इनर वर्ल्डपेक्षा. तीन लेवलचे बीटा वेव पॅटर्न बनलेले आहे. त्यामध्ये पहिला आहे लो रेंज बीटा. ह्याला रिलॅक्स, इंटरेस्टेड, अटेन्शन असं म्हणतात, जसं बुक रीड करणं किंवा तुमच्या आवडीचं काम करणं. दुसरी येते मिड रेंज बीटा, फोकस अटेन्शनमध्ये असतो, जसं आपल्या बॉडीच्या बाहेर जे काही होत आहे, जसं शिकवणं म्हणजे शिकणं आणि लक्षात ठेवणं किंवा गोष्ट आठवणं.
या रेंजमध्ये ती गोष्ट केली जाते. तिसरी आहे हाय रेंज बीटा. ही हायली फोकस्ड असतो. ह्यामध्ये आपण म्हणजे मोठ्या कठीण काळ किंवा काहीतरी गंभीर परिस्थितीमध्ये असतो किंवा असे काही क्षण, त्यावेळेला आपण स्ट्रेस केमिकल्स प्रोड्यूस करतो. दिवसभरात आपण बीटा आणि अल्फा स्टेटमध्ये येत जात असतो. आता आपण अजून जाणून घेऊया अल्फा स्टेटबद्दल. आता अल्फा ही आपली रिलॅक्सेशन स्टेट आहे, ज्यामध्ये आपण आउटर वर्ल्डमध्ये कमी लक्ष देतो आणि इनर वर्ल्डमध्ये जास्त लक्ष देतो. जेव्हा आपण अल्फामध्ये असतो तेव्हा आपण मेडिटेशनच्या लाईट स्टेटमध्ये असतो, ज्याला तुम्ही इमॅजिनेशन किंवा डे ड्रीमिंग बोलू शकता. दिवसभरामध्ये आपण बऱ्याच वेळेला अल्फा स्टेटमध्ये जातो. तर तुम्हाला कळलं असेल, जसं आता मी तुम्हाला बोलली इमॅजिनेशन आणि डे ड्रीमिंग, तर दिवसभरामध्ये आपण बऱ्याच वेळेला डे ड्रीमिंग करतो, तर तेव्हा हे तुम्ही अल्फा स्टेटमध्ये असता. आपल्यासाठी आपलं या म्हणजे जेव्हा आपण अल्फा स्टेटमध्ये असतो ना, तेव्हा आपल्यासाठी आपलं इनर वर्ल्ड मोर रिअल असतं आउटर वर्ल्डपेक्षा, कारण आपण त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देतो. म्हणजे आपण आपल्या इनर वर्ल्डमध्ये जरा जास्त लक्ष देतो जे आपण अल्फा स्टेटमध्ये असतो तेव्हा. जेव्हा आपण हायली फ्रिक्वेन्सी बीटामधून स्लोवर अल्फामध्ये जातो, तिथे आपण फोकस असतो मोर, म्हणजे आपण मोर रिलॅक्स मॅनरमध्ये असतो आणि जास्त आपण अटेन्शन पे करतो, कॉन्सन्ट्रेट करतो, फोकस करतो, ज्यामध्ये आपण सर्व्हायवल मोडमधून बाहेर पडलेलो असतो. अशी ही स्टेट आहे ज्यामध्ये आपण मोर क्रिएटिव्ह स्टेटमध्ये असतो, जो आपल्याला जास्त सजेस्टेबल बनवतो जितका आपण बीटा फ्रिक्वेन्सीमध्ये नसतो. आणि तिसरी स्टेट आहे ती आहे थीटा स्टेट. थीटा स्टेटमध्ये कसं जायचं हे शिकणं खूप चॅलेंजिंग आहे, पण हे तुम्ही शिकू शकता. कसं? तर रोज मेडिटेशनची प्रॅक्टिस करून, रोज रोज मेडिटेशन करून एक पॉईंट असा येतो की तुम्ही तेव्हा थीटा स्टेटमध्ये जायला शिकता आणि त्यानंतर तुम्हाला खूप सोपं पडतं थीटा स्टेटमध्ये जाणं. पण थीटा स्टेटला म्हणजे ही जी स्टेट आहे ज्याला काइंड ऑफ ट्वेल्वाईट स्टेट म्हणतात, ज्यामध्ये अर्धे जागे आणि अर्धे झोपलेल्या स्टेटमध्ये असतात, ज्याला असं म्हणू शकतो की मन जागा आहे आणि बॉडी झोपलेली आहे. ही अशी मेडिटेशनची स्टेट आहे ज्यामध्ये आपलं ब्रेनवेव्ह पॅटर्न असे असतात की आपण खूप सजेस्टेबल मोडमध्ये असतो. थीटामध्ये आपण सबकॉन्शियस माइंड एक्सेस करू शकतो, कारण आपलं सबकॉन्शियस माइंड पूर्णपणे म्हणजे जागृत अवस्थेमध्ये असतं आणि आपलं कॉन्शियस माइंड आहे ते बिलकुल म्हणजे ते ऑपरेटिंग नसतं. या स्टेटमध्ये आपलं जे कॉन्शियस माइंड आहे हे बिलकुल ऑपरेट करत नसते, हे पूर्णपणे झोपलेलं असतं आणि आपलं सबकॉन्शियस माइंड हे जागं असतं. म्हणून मी म्हटलं की आपली बॉडी ही झोपलेली असते आणि मन हे आपलं जागं असतं.
आपण आपल्या इनर वर्ल्डमध्ये असतो या स्टेटमध्ये. असं समजा की थीटा ही तुमच्या सबकॉन्शियस राज्याची किल्ली आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही थीटामध्ये जाता तेव्हा बऱ्याच अशा ज्या गोष्टी तुम्हाला इम्पॉसिबल वाटत असतात त्या तुम्ही पॉसिबल करू शकता. त्यामुळे जर तुम्ही नेहमी प्रॅक्टिस केली तर नेहमी म्हणजे शक्यतो मेडिटेशन रोज करायचं ट्राय करा आणि जेव्हा तुम्ही नेहमी प्रॅक्टिस करा तेव्हा तुम्ही थिटा स्टेटमध्ये जाल आणि ज्या थिटा स्टेटमध्ये तुम्ही जाल तेव्हा तुम्ही भरपूर सगळ्या पॉसिबिलिटीज, अपॉर्च्युनिटीज तुम्ही तुमच्यासाठी निर्माण करू शकाल. तर हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मला तुम्हाला सांगायचं होतं की कशा ब्रेनवेव्ह नॅव्हिगेट करू शकतो, तुम्हाला कसं कळणार तुम्ही कुठल्या स्टेटमध्ये आहात. आणि I hope तुम्हाला नक्कीच कळलं असेल ह्या इन्फॉर्मेशनमधून जी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही कुठल्या स्टेटमध्ये आहे कसं ओळखायचं.